आज संविधानप्रेमी नाशिक वकील समितीच्या वतीनं आज EVMच्या विरोधात हे वकिलांचं आंदोलन आहे, त्याच्यात जनतेचा पण सहभाग आहे. गेल्या अनेक दिवसापासून सुप्रीम कोर्टामधले वकील बांधव आंदोलन करताय, निवडणूक आयोगाला वेळ मागताय, परंतु निवडणूक आयोग वेळ देत नाही. विरोधी पक्ष सुद्धा वेळ मागताय, निवडणूक आयोग कोणालाही वेळ द्यायला तयार नाही. भारतामधल्या प्रत्येक गावापासून दिल्लीपर्यंत प्रत्येक माणसाच्या मनात evm विषयी शंका आहे, परंतु एक ठराविक पक्ष सोडला तर कोणीही EVMचा सपोर्ट करत नाही. आज वकील बांधव दिल्लीमध्ये आंदोलन करताय, त्यांचं ऐकलं जात नाहीये, सुप्रीम कोर्टावरती सुद्धा दबाव आहे. म्हणून आज आम्ही वकील बांधव वकिलांच्या समर्थनासाठी, तसंच चीफ जस्टिस जे आहेत त्यांची निवडणूक आयोगाच्या आयुक्तांची नियुक्ती करायची, त्या पॅनलवरनं सुद्धा त्यांना काढले, म्हणजे मनमानी करण्यासाठी आज हे सरकार गोळ घालतंय. म्हणून सगळे वकील बांधव एकत्र येऊन या evm हटावच्या आंदोलनामध्ये सहभागी झाले आहे आणि आमचे ते वकील बांधव सुप्रीम कोर्टाचे.